ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात पूर्व वैमनस्यातून कुख्यात गुंडाने मंगळवारी रात्री दोघांना कारची धडक देत त्यांना चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये शिंदेच्या कार्यकर्त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी एक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. संतोष पवार असे आरोपीचे नाव असून सध्या तो फरार आहे आणि पोलिसांनी संतोषच्या जवळच्या व्यक्तीला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील I T I सर्कलजवळ रोड नंबर सत्तावीसवर ही घटना घडली. या ठिकाणी आरोपी संतोष पवार उर्फ संध्याने दोघांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याने आपल्या कारने दोघांना धडक दिली. नंतर कारच्या चाकाखाली त्यांना चिरडण्याचा प्रयत्न केला. कार पुढे मागे करत त्याने अक्षरशः एकाचा जीव घेतला. या अपघातामध्ये शिंदेच्या कार्यकर्त्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास श्रीनगर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. विठ्ठल गायकर असे मृत व्यक्तीचे नाव असून ते शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे.